शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 21 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी गाठीभेटींच्या माध्यमातून प्रचाराला अधिक वेग दिलेला असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट कोमल प्रताप मेहरोलिया गिरधर, नितीन टिंकू उत्तम खोले, श्वेता निर्मल भंडारी आणि जयंत अशोक जाचक यांनी प्रभागातील राजवाडा, गुलाबवाडी, मालधक्का रोड, महम्मदया चौक, गांधी पुतळे परिसरात घरोघरी भेटी देत थेट जनसंपर्क साधला आणि या गाठीभेटीदरम्यान नागरिकांनी उमेदवारांशी विविध स्थानिक प्रश्नांवर संवाद साधला. पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, स्वच्छता, आरोग्य सुविधा, सुरक्षा तसेच नागरी सोयी सुविधांबाबत अपेक्षा मांडण्यात आल्या. उमेदवारांनी या सर्व मुद्द्यांची दखल घेत नागरिकांशी सुसंवाद ठेवत प्रचार केला.
आत्मविश्वास आमचा वाढून दिला आहे की 100% यावेळेस प्रभाग 21 मध्ये चारीचे चारी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे विजयी होतील. आणि त्याचप्रमाणे आम्ही चारही उमेदवार हे 40 वर्षाच्या आतील आहोत, युवक आहोत व उच्च शिक्षित आहेत. म्हणजे मी स्वतः इंजिनियर आहे, जयंत जाचक हे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, श्वेता भंडारी इंजिनियर आहेत, कोमल मेहरोलिया ॲडव्होकेट आहेत. तर असा सुशिक्षित पॅनल आम्ही लोकांच्या समोर भारतीय जनता पार्टीने ठेवला आहे. तर नक्कीच प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल, प्रभागातील रखडलेले कामं हे चांगल्या पद्धतीने होतील, रस्ते असतील, वाहतूक बेटा असतील. त्याचप्रमाणे प्रभागातील ज्या मुख्य शाळा आहे महानगरपालिकेच्या 125 असेल, गोसेवाडीतली 122 असेल, राजवाड्यातली, या सगळ्या शाळा या डिजिटल शाळा होतील याची मी तुम्हाला खात्री देतो. त्याचप्रमाणे प्रभागात नाना नानी पार्क होईल. त्याचप्रमाणे जे मुख्य बाजारपेठ आहे, पावसाळ्यात तिथे खूप पाणी साचतं, सुभाष रोड असेल, मालधक्क्याचा परिसर असेल, रेल्वे स्टेशन ते शिवाजी पुतळा असेल, वास्को पॉईंट असेल, हे सगळे रस्ते हे कॉन्क्रिटीकरण होतील. तसंच आटलरी सेंटर रोड ते जय भवानी रोड हा नाशिक रोडला मुख्य रोड आहे. तिथे आटलरी सेंटर रोडचे देशातील सर्व सैनिक हे आटलरी सेंटर रोडला भेट देण्यासाठी येतात. त्यामुळे आटलरी सेंटर रोड हा संपूर्ण देशातला स्मार्ट रोड बनवण्यात येईल याची पण मी तुम्हाला खात्री देतो. व तसंच आनंदनगर व खोलेमाळा या परिसरात एक वातानुकूलित मुलांसाठी अभ्यासिका तयार करण्याचा आमचा मानस आहे व देवी चौकातली अभ्यासिका हिचं रिडेव्हलपमेंट करून ती एक मुलांसाठी नवीन पद्धतीने अपडेट करून ती प्रेझेंट करण्याचा आमचा मानस आहे. तरी तुमच्या माध्यमातून मी सर्व प्रभागातल्या नागरिकांना सांगू इच्छितो की येत्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा, जेणेकरून प्रभागाचा विकास होईल आणि एक परिवर्तन या प्रभागात होईल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज आम्ही मालधक्का रोड या परिसरातून प्रचार सुरू केलेला आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पण हार चढवून त्रिवार वंदन करून आज आम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि प्रचाराला सुरुवात केल्यानंतर लोकांचा होऊन असा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय. लोक आम्हाला बोलवताय, भेटताय आणि भेटताना इतक्या पॉझिटिव्ह वाईब्स आम्हाला देत आहे, म्हणून आमचा उत्साह अजून जोरात वाढलेला आहे आणि प्रचार देखील हळूहळू हळू जोरात एक वेगळ्या लेवलला जाऊन एक खूप पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये प्रचार जोरात आणि जोमाने सुरू झालेला आहे. म्हणून मी प्रभाग 21च्या सगळ्या जनतेला आणि रहिवाशींना हात जोडून विनंती करेल की आपण सगळे येत्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर मतदान करून आपला आशीर्वाद आम्हाला द्यावा, हे सांगून थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
उमेदवार प्रभाग क्रमांक 21 मध्ये प्रचार करत आहेत. आज आम्ही राजवाडा माल धक्का रोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले आणि येथील प्रचार आता आम्ही सुरू करत आहोत. आतापर्यंत प्रभागामध्ये सर्व नागरिकांचा कमळ या निशाणीवर बटन दाबण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि तो प्रतिसाद रोज दिवसेंदिवस वाढत आहे. चारही आपले उमेदवार नक्कीच निवडून येणार आहे हे नागरिकांच्या बोलण्यात आम्हाला जाणवत आहे. सर्वांचं भरभरून प्रेम मिळत आहे आणि सर्वांना मी विनंती करतो का सर्वांनी 15 तारखेला नक्की मतदान करायला यावं आणि कमळ हे कमळाचं चिन्ह बघून त्या समोरील बटन दाबून चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा. धन्यवाद.
प्रभाग 21च्या सर्व नागरिकांना माझा जय भीम. आम्ही प्रचाराला फिरतो आहे तर खूप लोकांचा छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. खूप लोक म्हणतात की मॅडम येण्याची गरज नाही आहे, कमळ तर फुलणारच आहे. बट ह्या अपेक्षेत आम्ही आहे की सगळ्यांनी आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा आणि आमच्या कमळाच्या चारही पाकळ्या तुम्ही फुलू द्या. धन्यवाद.
आणि या गाठीभेटींच्या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 21 मध्ये भाजप उमेदवारांबाबत सकारात्मक वातावरण तयार झालेलं असून नागरिकांचा वाढता प्रतिसाद निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो आहे. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.